बंजारा बांधवांना माझा जय सेवालाल. मित्रांनो, आता निर्णायक वेळ आलेली आहे. हा आरक्षणा आरक्षणाचा लढा लढण्याची हीच ती वेळ आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण दिलं, त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची अनुसूचित जमातीची नोंद आहे. त्यामुळं बंजारा समाजाला सुद्धा S T आरक्षण या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आज या निजाम राजवटीमध्ये आज तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाला S T आरक्षण आहे, त्याचाच भाग हा मराठवाडा होता. तो हैदराबाद संस्थानाच्या विलिनीकरणानंतर महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्रात त्याला V J N टीच्या आरक्षणात टाकण्यात आला. हे हा बंजारा समाजावरचा फार मोठा अन्याय आहे, ज्यामुळे बंजारा समाजाची या ठिकाणी अतोनात हानी झालेली आहे. तरी मित्रांनो, आज ही वेळ आहे की आपल्याला सुद्धा आपल्या न्याय हक्कासाठी लढावं लागेल. उद्या दिनांक सोळा तारखेला उपजिल्हाधिकाऱ्यांना आपल्याला बंजारा समाजास S T आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी मागणी करायची आहे, त्याचं निवेदन आपल्याला द्यायचं आहे. त्यासाठी उद्या सकाळी साडेदहा वाजता वसंतराव नाईक चौकामध्ये आपल्या सर्व बंजारा बांधवांना जमायचं आहे आणि तिथून आपल्याला उपजिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवेदन द्यायचं आहे. तर मित्रांनो, घरात बसू नका. हा प्रश्न आपल्या भावी पिढीच्या भवितव्याचा आहे, आपल्या समाजाच्या प्रगतीचा आहे. आज जर आपण झोपलो तर कायमचं बंजारा समाजाचं मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या ताकदीने उद्याच्या या निवेदनाच्या मोहिमेमध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे. जय हिंद, जय सेवालाल.